New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीच्या पाणीप्रश्नी माझ्याकडून अपशब्द गेले होते, त्याबद्दल मी सर्वांची माफी मागितली आहे. आता पालकमंत्री म्हणून मी इचलकरंजीला शुद्ध आणि भरपूर पाणी देण्याचे वचन देत आहे, असा शब्द पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी आज येथे दिलाय. येथील अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्ता मेळावा खंडेलवाल भवन येथे पार पडलाय. यावेळी मंत्री मुश्रीफ बोलत होते. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर इचलकरंजीच्या विकासासाठी 100 कोटीची निधी देण्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली आहे. तर नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी महायुतीकडून देण्यात येणाऱ्या उमेदवाराला विजय करूया, असे आवाहनही त्यांनी यावेळी केले. अध्यक्षस्थानी ग्रामीण जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील होते. यावेळी विविध नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडी जाहीर करून नियुक्तीपत्राचे वाटप केले. पालकमंत्री मुश्रीफ यांनी समाजातील विविध गरजू घटकांना शासनाच्या विविध योजनांतून दिलेल्या मदतीचा आढावा घेतला. इचलकरंजीत पक्षाच्या बांधणीबाबत समाधान व्यक्त करीत लवकरच सुरू करण्यात येणारे पक्ष कार्यालय हे सर्वसामान्य माणसाला दिलासा देणारे व्हावे, अशी अपेक्षा व्यक्त केली. आम्ही सेवक असून सर्वसामान्यांची सेवा करून पक्ष वाढवायसाठी चोपडे यांच्या मागे आम्ही हिमालयासारखे राहू, अशी ग्वाही यावेळी मुश्रीफ यांनी दिली आहे. स्वागत तौफिक मुजावर यांनी तर श्रीकांत कांबळे यांनी प्रास्ताविक केले. महानगर जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे यांनी मनोगत व्यक्त करताना इचलकरंजीत पक्षाची ताकदीने बांधणी करीत असल्याचे नमूद केले. आतापर्यंत मुश्रीफ यांनी 17.5 कोटी रुपये इचलकरंजीसाठी दिले आहेत. त्यातून विविध विकास कामे सुरू होणार आहेत. तर पालकमंत्री म्हणून इचलकरंजीचा पाणी प्रश्न सोडवण्याची आपली जबाबदारी असल्याचे सांगत चोपडे यांनी मुश्रीफ यांचे लक्ष वेधले. आसुर्लेकर पाटील यांनी इचलकरंजीतील राष्ट्रवादी पक्षातील यापूर्वीच्या गटबाजीचा उल्लेख करीत यापुढे गटबाजी होऊ न देता बूथ समित्यांची काम सुरू करावे व घड्याळ चिन्ह घराघरापर्यंत पोहोचवण्याचे काम करावे, असे आवाहन केले. कोल्हापूर महानगर जिल्हाध्यक्ष आदिल फरास यांचे भाषण झाले. मंचावर अमित गाताडे, धोंडीलाल शिरगावे, सुभाष मालपाणी, संतोष धुमाळ, यासीन मुजावर, अशोक पाटील, साहेब देशमुख, निहाल कलावंत, माधुरी चव्हाण यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.